इथं गावात आहे, सांग म्हणायचं ना तू कोणाला काय तुला सांगतोय तुला. पुढे नीट झक मार, कर नीट काही कर, बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात, वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असं की येते जातील इलेक्शन होऊन जाईल, झक मार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मार तू करणार प्रपंचात दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना
काय तू जातील झकमार घर गंमत करून? नाही नाही, सांगतो तर ते सांगतो. अचानक एक मिनिट तू सांगतो, तू नीट झकमार, नीट जाग्यावर बस, लय जास्त करू नको, मस्त माही करू नको.
नाही नाही काय मी तर काय बोललो का आता? काय
सापडला तुला तुला हो,
नाही, काय केलं मी त्यांना?
त्यांना कळल्याशिवाय तू बोलणार नाही.
झकमारीच्या तू सांगतोय, तू नीट झकमार, नीट तुला सांगतोय.
तू काहीतरी
हा
अरे गावात राहायचं
म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार
तू नीट झक मार का
आपल्याला, गावात राहायचं विरोध करू नको
आपण काय म्हणलो?
झकमार तुला लाज कशी वाटतं?
माझ्या मामाला.
हराम करतो तो लय मोठा बरं जा
मामाला लय विरोध करू नको माझ्या,
तसं म्हणल्याशिवाय
झकमारीच्या
ध्यानात ठेव.
नाही तुम्हाला.
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात. तो काय
मादर्शन मला करू नको, अजून नीट झकमार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार तर झकमारी तुला ही करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झकमारी प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरी आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकलीने.
हो बरोबर आहे. ए वाट्या मला बस बस तू माझं हो त्याला, हो त्याला बोलू त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकलीने तो बेकारी केली. ए गोत थांब. हा, एकलीने तो गाव बेकारी केली. आता गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्शोत एवढं सगळं कोण करतो आराम कर, सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
ए काय करू काय काय करू अजिबात काय करू नका बस.
ए मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
अहो, काय काय झालं?
काय करू काय करू काय करू नको का बस, तुम्ही काय बोलणार त्याला.
करून आलो आम्ही. शांत बस, थांब.
गावाची बेकारी केली ना आला काय कुठली नाश्ता मना करतो सगळीकडे.
तूच असा कसा काय आहे? हा,
पाचशे आणि चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही
पाच मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला ना? आमच्या
आपण काय बोललो
तू
मामाला विरुद्ध चालतो
तुम्ही?
झक मारे तू जायत ना हराम कोण नाही तर मार खायचे तुला सांगतो तुला.
म्हणलं. जा तू, तू जा, तू जा आता, जा तू, जा तू
जा तिकडं.
जाणार आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप्प म्हणजे? हा, काय गप्प म्हणजे म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबा बोल त्याला, बोलू दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करते तुला बारामध्ये कोण येणार नाही ना आलाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या ऑटो
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हराम करू सावून त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. ना आलाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार, इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार, तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
टाकून त्याच्यावर
तू का बस, तू का बस, तू शांत बस.
ग बाई.
आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा जाय खाली इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या.
चल जा तू, तू जा, जा तू. चल रे.
जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब थांबत नाही जातोय.
चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
पैसा मादर तुझी करतोय हा एकला चला मी हाय तुझ्या समोर झक मारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोद वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो. अरे मादरचोद ही सगळी येत नाही, मादरचोद प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायच्या करशील, पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार आहे मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.